जोडीदार आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावतो आणि आपल्याला पूर्ण आयुष्य त्याच्याबरोबर किंवा तिच्याबरोबर काढायचं असतं आणि ते जितकं सहज, सोपं आणि आनंदी होईल तितकं आपल्या प्रत्येकालाच हवं असतं, कारण त्याच्यामुळे तुमच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या ॲस्पेक्टवरती त्याचा परिणाम होतो, वेगवेगळ्या पैलूंवरती त्याचा परिणाम होतो. तुमची शारीरिक मानसिक स्थिती, तुमचं कामातलं लक्ष, तुमच्या आयुष्यातला रस किंवा तुमचं इतरांबरोबरचं असणारं नातं किंवा तुमची स्वतःची ग्रोथ, या बऱ्याचशा गोष्टींमध्ये या नात्यामुळे फरक पडतात, चांगले आणि वाईट दोन्हीही. त्याच्यामुळे जोडीदाराबरोबरचं जे आपलं नातं आहे ते जास्तीत जास्त चांगलं खुलवण्यासाठी काय काय करता येईल हा विषय आज आपण घेतलेला आहे. खूप महत्त्वाचा आहे विषय, इंटरेस्टिंग आहे आणि मुख्य म्हणजे आपल्याला स्वतःला याच्यावरती विचार करून स्वतःहून काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. जोडीदार करेल ही वाट न बघता तुम्ही स्वतः जेव्हा या गोष्टी करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला काही ना काही प्रमाणामध्ये त्याचे फायदे नक्कीच दिसायला लागतील. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टी बोलत असतो. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत त्या तुम्हाला दिसतील. विषयानुसार आपण व्हिडिओजची वर्गवारी केलेली आहे आणि तुम्हाला तुमच्या गरजेनुसार हवे त्या विषयावरती व्हिडिओजची मदत घेऊ घेऊ शकता येते. तर आज आपण बोलतो आहोत नातं खुलवण्यासाठीच्या टिप्स ज्या आहेत त्या एक एक मुद्दे आपण बघूयात. पहिला मुद्दा जो आहे वेळ आणि संवाद या दोन्ही गोष्टी. आता संवाद म्हणजे नक्की काय असतो की नुसत्या गप्पा मारणं किंवा काय आज दिवसभरामध्ये काय झालं इतकंच नाही, तर मला इथे असं वाटतं की तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी सांगणं, की अमुक एखादी गोष्ट ना तुम्ही सगळ्यांना नाही सांगू शकत, तुमच्या आयुष्यातल्या जवळच्या माणसांना तुम्हाला ती सांगावीशी वाटते, तर तो फील तुमच्या पार्टनरला, जोडीदाराला येऊ द्यात की तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे की ती गोष्ट तुम्ही इतर कोणाला सांगू नाही शकत आहे पण तुमच्या जोडीदाराला सांगू शकताय. मग ती तुमच्यासाठी कितीही लाजीरवाणी गोष्ट असू देत किंवा अपमानास्पद असू देत, एखादं दुःख असू देत किंवा एखादी गोष्ट जी आपण कधीच नाही बोललेली आहे ती असू शकते. तर मला वाटतं अशा काही गोष्टी आहेत ना ज्या तुम्ही कोणाशीच बाकी कोणाशी बोलू नाही शकत आहे, अशा गोष्टी तुम्ही जेव्हा जोडीदाराशी शेअर करता तेव्हा तुमच्या जोडीदाराला तो एक वेगळा फील येतो की आपण स्पेशल आहोत आणि आपल्याशी शेअर केलं जात आहे म्हणजे आपल्याला समोरच्या माणसाच्या आयुष्यामध्ये काहीतरी नक्कीच महत्त्वाचं स्थान आहे.
हे फिलिंग जोडीदाराला येतं जेव्हा तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी शेअर करायला लागता. त्याच्यामुळे हे शेअरिंग खूप महत्त्वाचं आहे आणि एकतर्फी नको आहे. म्हणजे समोरच्याचं सुद्धा शेअरिंग आपण ॲक्सेप्ट करणं, ऐकून घेणं, तिथे नॉन जजमेंटल होणं, त्याला कुठल्याही लेबल न करता की तू अशीच वागतेस, तू असाच वागतोस किंवा मग तू असाच आहेस का, मग तू हे असं केलं याचा अर्थ मग तू तसाच आहेस का, असं काहीही जनरलायझेशन्स न करता आपल्याला जे काही सांगितलं समोरच्याने त्या त्याला विश्वासाने ते ऐकून घेणं, त्याला कुठलंही त्याच्यासाठी नाव न देणं आणि त्याच्या भावना मोकळ्या होत आहेत ना याच्यात आनंद मानणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या मनातलं सांगणं आणि समोरच्या मान माणसाने जे काही मनातलं सांगितलंय त्याला कुठलंही जजमेंट पास न करता ते फक्त ऐकून घेणं आणि त्याच्यासोबत राहणं किंवा त्याला त्याच्यासाठी सपोर्ट करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने आपण जर वेळ घालवला तर त्याने समोरच्या माणसाला तुमच्या मनामध्ये काहीतरी त्याला जागा आहे ही फिलिंग यायला मदत होणार आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट जर आत्तापर्यंत केली नसेल, करून बघायला सुरुवात करा. नव्याने तुम्हालाही छान वाटेल आणि समोरच्या माणसालाही. दुसरा मुद्दा हा आहे की ज्याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ पण बनवलेला होता, I statements म्हणतो आपण त्याला, की एखादा त्रास आपल्याला होतो आहे तर आपण नकळतपणे कधी कधी असं होतं की समोरच्याला जबाबदार ठरवतो की तुझ्यामुळे असं झालं, तू असं नसतं केलं तर असं झालं नसतं, मला हा त्रास झाला नसता, किंवा तुझ्यामुळे मी रागवलेली आहे, तू माझं डोकं फिरवलं, असे काहीतरी आपण वेगळी वाक्य बोलायला लागतो आणि मग त्याच्यामुळे ना समोरचा माणूस डिफेन्सिव्ह होतो किंवा मग समोरचा माणूस त्यांच्या त्याच्यावरती अटॅक झालाय असं वाटायला लागतं आणि मग तो खोटं बोलतो किंवा मग तो त्याचं म्हणणं चक्क पलटतो त्या गोष्टीला आणि मग आपल्याला आणखीन राग येतो, आणखीन चीड येते. तर हे सगळं काय आहे की आपण समोरच्या माणसाला आपल्या त्रासासाठी जबाबदार धरतो आहोत आणि त्याच्यामुळे तो डिफेन्सिव्ह होतोय किंवा तो चिडतोय, आक्रमक होतोय किंवा खोटं बोलतोय. मग इथे आपण काय केलं पाहिजे, I statements आपल्याला काय सांगतात की मी हा मी वाक्याने सुरुवात करा. मला त्रास होतोय, मला राग आलाय, मला वाईट वाटतंय, तू उशिरा आल्याने मला राग आलेला आहे असं म्हणण्यापेक्षा तू जेव्हा उशिरा येतोस तेव्हा माझं जे रुटीन आहे ते डिस्टर्ब झाल्यामुळे मला राग येतो किंवा मला ज्या गोष्टी आहेत त्या पुरेसा मला वेळ मिळत नाहीत जे मला करायचं असतं आणि त्याच्यामुळे मग मला अस्वस्थता येते आणि मग मला माझी चिडचिड वाढते. इथे आपण काय कर करतो की आपण समोरच्याला तुझ्यामुळे झालंय इथे असा वाक्यप्रयोग न करता की अशी अशी परिस्थिती होते आहे, घरामध्ये पसारा बघितल्यानंतर मला राग येतो आणि तू पसारा करतेस किंवा तू पसारा करतोस आणि तुझ्यामुळे दरवेळेला मला माझी चिडचिड होते. इथे काय होतं, समोरच्यावरती आपण ब्लेम करतो. तर जेव्हा आय स्टेटमेंट्समध्ये मला त्रास होतोय, मला राग येतोय, मला वाईट वाटतंय, इथे आपण आपल्या भावनांची जबाबदारी घेतोय.
की जे काही आहे ते मला वाटतंय, ते माझे विचार आहेत, माझ्या भावना आहेत, जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा मी विचार करून मला ते वाईट वाटतंय किंवा मला त्याचा त्रास होतोय. तर इथे आपण तुझ्यामुळे झालंय हे सांगणं बंद करावं. त्या जागी मला काय वाटतंय फक्त इतकंच बोलावं. समोरचा माणूस त्याच्यामधून समजून जाईल की त्याने काय बदल करायचे आहेत. कारण तुमच्या सांगण्याने समोरचा माणूस बदल करणार नाहीये हे तुम्हालाही माहिती आहे. मग तिथे तसं करण्यापेक्षा आपण फक्त आपल्या भावना मोकळ्या केल्या की मला असं असं वाटतं किंवा मला हा हा त्रास होतो, तर ते पुरेसं असतं तिथे. त्याच्यामुळे आय स्टेटमेंट्सचा जरूर आपण वापर करावा. तिसरा आपला मुद्दा असा आहे की तुमचं प्रेम आणि तुमची काळजी ही दिसायला हवी. नुसतंच प्रेम आहे, काळजी आहे असं मनातल्या मनात म्हणून चालणार नाहीये किंवा ते आपोआप कळेल समोरच्याला असंही गृहीत धरून चालणार नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला समोरच्याच्या काही चांगल्या गोष्टी वाटतात, त्याने आपल्यासाठी केले असतील किंवा फॅमिलीसाठी केलेल्या असतील, त्या चांगल्या गोष्टींचं कौतुक झालं पाहिजे, चांगुलपणाचं कौतुक झालं पाहिजे, ते बोलून दाखवलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त समोरच्या माणसामध्ये तुम्हाला काय आवडतं हे त्याला सांगितलं पाहिजे. तर ते कौतुक आणि ॲप्रिसिएशन प्रत्येकाला हवं असतं, ते ते चुकवून चालणार नाही, ते ते दाखवा. आणि तुमची काळजी, तुम्हाला समोरच्या माणसाची काय काळजी वाटते, काय वाटतं तुम्हाला समोरच्या माणसाबद्दल, किती प्रेम वाटतं, ते चार प्रेमाचे शब्द बोलणं म्हणजे तुम्ही फिल्मी होता असं नाही होत. खूपदा लोकांना असं वाटतं हे काय फिल्ममधले डायलॉग्स आहेत, पण काही डायलॉग्स जर तुम्हाला तुमच्या पार्टनरला सुखावून जात आहेत किंवा त्याने काही फरक पडतोय चांगला, तर का करू नये ते? कारण ते तुमचं वातावरणच बदलून टाकतात ना. तुम्हाला फक्त ते बोलायचे असतात, त्याच्यासाठी फक्त तुम्हाला चार पाच मिनिटं खर्च करायचे असतात बस, आणि त्याची सवय लावायची असते स्वतःला. तर तो एक बदल जर केला ना, मला वाटतं त्याने खूप फरक पडेल. तुमचं प्रेम आणि तुमची काळजी दिसू द्या तुमच्या ॲक्शन्समधून, तुमच्या बोलण्यातून सुद्धा, फक्त ॲक्शन्स नाही, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या लिखाणातून सुद्धा. मेसेजेस पाठवणं, पत्र लिहिणं हे काही अगदी हे नाही आहे म्हणजे ते खूप जुन्या गोष्टी आहेत आणि त्या आता आउटडेटेड झाल्या आहेत असं नाही आहे. त्यानेही खूप फरक पडतो. जर आपण ते मध्ये मध्ये करत राहू राहिलं तर आपलं नातं कितीही जुनं असलं तरी ते चांगलं राहतं. आपला पुढचा चौथा मुद्दा हा आहे की रिस्पेक्ट, ज्याची सगळ्यांना गरज असते. अगदी कुणालाही, म्हणजे लहान मूल जरी असेल ना तरी तुम्ही त्याला रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. रिस्पेक्ट देणं काय असतं ना की समोरचा माणूस, त्याची जी इंडिव्हिज्युअलिटी आहे, त्याचं व्यक्तित्व आहे, ते मान्य करणं की तो पण माणूस आहे, त्यालाही भावना आहेत, त्यालाही वाटू शकतं असं जे काही वाटलंय ते. आणि मग त्याला कुठलाही आक्षेप, त्याच्या वाटण्याला आक्षेप न घेता किंवा तुला असं का वाटलं, तू असं का करतोय असं न म्हणता, त्याच्यावर ऑब्जेक्शन न घेता की हो तुला असं वाटू शकतं, तुझं असं मत असू शकतं, हे तिथे मान्य करणं, त्या माणसाशी अदबीने वागणं, अदबीने बोलणं, त्याचा अपमान न करणं, वाईट साईट बोलणं टाळणं हे तर आहेच, पण त्याचा मान जपता येईल याच्यासाठी चार गोष्टी आपण जर कर करत असू तर ते आणखीन चांगलं. चार लोकांमध्ये त्या माणसाचं कौतुक करणं किंवा त्याच्याबद्दल चांग चांगल्या गोष्टी बोलणं किंवा सन्मानपूर्वक वागणूक त्याला देणं हे हे खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण जेव्हा तिथे रिस्पेक्ट मिळतो तिथे प्रेम आपोआपच निर्माण व्हायला लागतं. त्यामुळे रिस्पेक्ट हा मुद्दा विसरू नका. आपला पुढचा पाचवा मुद्दा हा आहे की गरजा, समोरच्या माणसाच्या काय गरजा आहेत, शारीरिक गरजा, मानसिक गरजा गरजा भावनिक गरजा, काय काय त्याला लागतंय आत्ता सध्या, त्याच्या मनातून काय त्याला हवं आहे किंवा त्याला कुठल्या वस्तूंची गरज आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती करून घेतली पाहिजे. त्या गृहीत धरून नाही चालणार की हो मला माहिती आहे की त्याला हे आवडतं किंवा मला मला माहिती आहे त्याला हे हवं आहे. विचारा, जर कळत नसेल तर विचारा, विचारण्यात काहीही चूक नाही आहे. तुम्हाला कळलं तरच तुम्ही त्याच्यासाठी चार गोष्टी करू शकणार आहात ना. त्यामुळे माहिती करून घ्या, गरजा माहिती करून घ्या, व्यावहारिक पातळीवरच्या गरजा सुद्धा आणि भावनिक मानसिक सुद्धा, शारीरिक पातळीवरच्या गरजा सुद्धा त्याही महत्त्वाच्या आहेत समजून घेणं. त्या समजल्या नाहीत तर ते आवश्यक त्या गरजांची पूर्तता तुम्ही कशा करणार, कशी करणार आहात. त्यामुळे तेही त्याच्याही बद्दलचं बोलणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर सहावा मुद्दा आपला आहे, पुढचा मुद्दा जो आहे तो असा आहे की आपण बाहेर, घराच्या बाहेर वेळ किती घालवतो आहोत. म्हणजे आठवड्यातून एकदा आपण जर जोडीदाराबरोबर बाहेर जाणं, त्याच्या आवडीच्या ठिकाणी आपण त्याला घेऊन जाणं, हे दोघांनीही करायला हवं, असं नाहीये की एकानेच. तर सुरुवात कोणीतरी केली पाहिजे ना, की आवडीच्या ठिकाणी फिरायला नेणं, तिथे वेळ घालवणं किंवा तिथे त्या माणसाच्या आवडीच्या गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आवडीनिवडी जपणं हा तर नात्यातला सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहेच आहे. जेव्हा आपल्या आवडी कोणीतरी जपते, आपल्या आवडीसाठी कोणीतरी काहीतरी करतंय, ही भावना आपल्याला उद्युक्त करते त्या माणसासाठी काहीतरी करण्यासाठी. त्यामुळे ते नातं डेव्हलप व्हायला खूप त्याने मदत होते. आपला पुढचा आणि शेवटचा मुद्दा हा आहे की तुमच्या जोडीदाराला, तुमच्या पार्टनरला विश्रांतीची गरज आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळे किमान आठवड्यातून एकदा रोजच्या रुटीनमधून त्याला विश्रांती मिळण्यासाठी आपण काय करू शकतो, दोघांनीही हा विचार करून ठेवा. आणि रोजच्या जी रोजची जी काही ठरलेली कामं आहेत दोघांचीही, तर त्याच्यातून त्याला ब्रेक मिळावा किंवा त्या कामांमधून त्याची सुटका व्हावी आणि त्याला काहीतरी वेगळा आनंद, त्याचा आनंद मिळेल असं काहीतरी त्याला करता यावं, ह्याच्यासाठी आपण त्याला वेळ कसा देऊ शकतो ह्या गोष्टीचा थोडा विचार करून ठेवा. जेणेकरून माणसाला जेवढी विश्रांती मिळते, जेवढा त्याच्या रुटीनमधनं एक ब्रेक मिळतो, माणूस पुन्हा ताजातवाना होतो पुन्हा नवीन चॅलेंजेसला स्वीकारण्यासाठी, नवीन आव्हानं पेलण्यासाठी माणूस तयार होतो आणि पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी त्याच्यामध्ये येते जेव्हा तो ब्रेक त्याला मिळतो किंवा जे एक विश्रांती ठराविक जी गरजेची असते ती मिळते. नाहीतर मग काय होतं, एक्झर्शन होत राहतं, त्याच त्याच गोष्टी परत परत चालू राहिल्या चालू राहिलेल्या आहेत आणि मग दमणूक होते. त्या दमणूकमधून मग चिडचिड, राग, त्रागा ह्या गोष्टी वाढायला लागतात. म्हणून विश्रांती ही तितकीच महत्त्वाची आहे, ती एकमेकांना देण्याचा नक्की प्रयत्न झाला पाहिजे. तर अशा काही गोष्टी आहेत, साध्या सोप्या गोष्टी आहेत, पण मला वाटतं महत्त्वाच्या आहेत, ज्या आपण आपलं नातं जपण्यासाठी करू शकतो ठरवल्या तर. त्यामुळे नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचत राहू देत, शेअर करत राहा आणि वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.